दत्तपूर गावात केली अनोख्या पद्धतीने वटपौर्णिमा साजरी, विधवा महिलांना कुंकू लावून घेतली शपथ. आज वटसावित्री पौर्णिमा हा सण सर्वत्र साजरा केला जात आहे. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची पूजा करून फेरे घेतात. बुलढाणा जिल्ह्यातील दत्तपूर गावात अनोख्या पद्धतीने वटपौर्णिमा साजरी करण्यात आली आहे. या गावातील महिला व पुरुषांनी अनोखी शपथ घेतली आहे. एखादी महिला विधवा झाली तर त्या महिलेला मानसन्मान द्यायचा अशा प्रकारची एक शपथ यावेळी ग्रामस्थांनी घेतली आहे. यावेळी महिलांनी विधवा महिलांना कुंकू लावून वटपौर्णिमा साजरी केली आहे.
शपथ घेतो की शपथ घेतो की दत्तपूर गावामध्ये दत्तपूर गावामध्ये आजपासून आजपासून कोणत्याही कोणत्याही प्रकारचे विधवा प्रथा पाळणार नाही. कोणत्याही महिलेचे कोणत्याही महिलेचे तिच्या विरुद्ध तिच्या विरुद्ध कुंकू पुसणार नाही, कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही, बांगड्या फोडणार नाही, जोडवे काढणार नाही, जोडवे काढणार नाही. विधवा महिलांना सुद्धा विधवा महिलांना सुद्धा आमच्यासारखेच आमच्यासारखे सन्मानाने वागू, सन्मानाने वागू, त्यांना धार्मिक त्यांना धार्मिक व शुभ कार्यास समारंभात सन्मान देऊ, समारंभात सन्मान देऊ. धन्यवाद. कोणत्याही महिलेचे कोणत्याही महिलेचे तिच्या विरुद्ध
तिच्या इच्छेविरुद्ध
कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही, जोडवे काढणार नाही, विधवा महिलांना सुद्धा आमच्यासारखेच सन्मानाने वागू, त्यांना धार्मिक व शुभ कार्यास समारंभात सन्मान देऊ,
कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही, जोडवे काढणार नाही. विधवा महिलांना सुद्धा आमच्यासारखे सन्मानाने वागू, त्यांना धार्मिक व शुभ कार्यास समारंभात सन्मान देऊ.
धन्यवाद.
आज वटसावित्री पौर्णिमेचा दिवस. या दिवसाचं औचित्य साधून मानस फाउंडेशन यांचे प्रमुख लहाने सर आणि त्यांच्या सहकारी जे आहेत, विधवा महिलांना समाजामध्ये सन्मानजनक वागणूक मिळाली पाहिजे, ही जी जनजागृती आहे या संदर्भात दत्तपूर या आदर्श गावामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दत्तपूर गाव हे अगोदरच राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आहे आणि संपूर्ण <clears throat> जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि या गावामध्ये पुरोगामी विचाराचा वारसा हा जपला जातो. आणि या औचित्यानं मला या गावाचा एक नागरिक म्हणून अभिमानानं हे सांगावं लागतं की हे कार्यक्रम ज्यावेळेस सरांनी किंवा आमच्या पठाण मॅडम आणि त्यांच्या सहकार्यांनी राबवला तर आमच्या गावच्या ज्या सहचरणी आहे, आमच्या बंदी, आमच्या भगिनी, तुमच्या आयाबहिणी यांनी आमच्या ज्या विधवा आयाबहिणी होता यांना सन्मानानं वागणूक या अगोदरही देतात, ते दिली, त्यांना कुंकू लावण्याचा मान प्रदान केला आणि त्यांच्या हस्ते वटवृक्षाची पूजा देखील करून <coughs> घेतली. हा एक प्रकारानं समाजाच्या परिवर्तनाची ही एक नांदी आहे आणि याचा आदर्श हा संपूर्ण गावात आणि जिल्ह्यात आणि राष्ट्रात हा घेतला जावो हीच माझी इच्छा आहे.
अजूनही खेड्यापाड्यामध्ये विधवा प्रथा पाळल्या जातात आणि त्यांच्यावर अनेक अपमानास्पद वागणूक त्यांना दिली जाते. परंतु या दत्तपूर गावामध्ये आज खऱ्या अर्थानं सुवासिनी महिलांनी आणि गावकऱ्यांनी एक शपथ घेतली की आजपासून या गावामध्ये कोणीही विधवा प्रथा पाळणार नाही, त्यासोबतच त्यांच्या त्यांचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या काढणार फोडणार नाही, जोडवे काढणार नाही आणि त्यांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये शुभ कार्यामध्ये त्यांना सन्मानानं वागणूक दिल्या जाईल अशा पद्धतीची शपथ या ठिकाणी घेतली आहे. मला वाटतं ही परिवर्तनाची निश्चितपणे एक नांदी आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे विचार खऱ्या अर्थानं या गावांना आज या ठिकाणी रुजवलेले आहेत, याचा मला मनस्वी आनंद होतो.
मी प्रतिभा भुतेकर. आज गाव दत्तपूर या गावामध्ये जे परिवर्तनशील निर्णय एक मोठा झालेला आहे त्याबद्दल सांगू इच्छिते की विधवा महिलांच्या प्र प्रातिनिधिक स्वरूपात मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छिते की गाव दत्तपूर येथे आज या सर्व सव्वाष्ण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही, तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांनी त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणेच समानतेची वागणूक देऊ. त्याबद्दल मी विधवा महिलांच्या वतीने गाव दत्तपूर येथील सर्व सव्वाष्ण महिलांचे धन्यवाद मानते, आभार मानते. धन्यवाद.
गावकऱ्यांचे देखील आभार.
इथे येईल माया मंडळामध्ये वटसावित्री पूजा पूजासाठी आम्ही इथे येले.
हम्म. वर्षाचे
मग आम्ही जसं कसं कुंकू लावासाठी यायला सांगितलं, मग आम्हाला चांगलं वाटलं, आनंद वाटलं.
आनंद
पण जसं बघा आता सगळ्यांना लावलं तर आम्ही कुंकू लावू,
काय अडचण नाही.
काही अडचण नाही.
आज आदर्श गाव अ, दत्तपूर इथे आज आम्हाला जो विधवा महिलांना जो हा सुवासीन महिलांनी इथल्या आम्हाला जो मान सन्मान मिळवून दिला त्याबद्दल इथल्या गावकऱ्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. एक नवीन पायंडा अ, पाडून दिलेला आहे समाजापुढे आणि मला वाटतं हे सगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये सगळीकडे हे सुरुवात व्हावी, ही एक छान सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं. जय ज्योतिबा, जय सावित्री.
तुम्ही आहे का? तुम्ही आहे का?
बंद करा.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.